नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. गणेश उत्सवानिमित्त ऑगस्टचे वेतन आणि पेन्शन सत्तावीस ऑगस्टपूर्वीच मिळणार. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील गणेश उत्सवाच्या निमित्ताने माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन हे महिना संपण्यापूर्वीच मिळणार का, असा सवाल आता कर्मचाऱ्यांना पडत आहे. शिंदे सरकारच्या काळामध्ये गणेश उत्सव सणाच्या निमित्ताने आगाऊ वेतन देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला जात होता, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील गणेश उत्सव सणामध्ये खरेदीसाठी आर्थिक अडचण येत नव्हती. माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन हे सप्टेंबर महिन्यात अदा केले जाते, परंतु गणेश उत्सव हा सत्तावीस ऑगस्ट रोजी सुरू होत असल्याने महिना संपण्याच्या पूर्वीच वेतन अदा केले जातील का, या प्रश्नाला तुर्तास प्रशासनाकडून मात्र कोणतेही प्रत्युत्तर आलेले नाही. परंतु गणेश उत्सव सणाचे महत्त्व लक्षात घेऊन पुढील मंत्रिमंडळ बैठकीत सदर आगाऊ वेतन देण्याबाबत विचार केला जाऊ शकतो, असे संघटनेकडून प्रशासनास निवेदन सादर केलेले आहे.